नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वीस जून वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे पन्नास, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक सातशे चौवेचाळीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे आवक बावीसशे चौऱ्याहत्तर, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे वीस, किमान दर दोनशे ऐंशी, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. पनवेल आवक आठशे, किमान दर सातशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक बत्तीसशे बेचाळीस, किमान दर तीनशे वीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. संगमनेर आवक तीनशे सत्तर, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे दहा रुपये कॅरेट. धन्यवाद.